नमस्कार, मी स्वप्नाली पाठक. Sakhi Katta चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यापुढे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी म्हटलेलीच एक कविता म्हणून दाखवणार आहे आणि तिचा अर्थ समजावून सांगणार आहे. तर त्या कवितेचं नाव आहे या झोपडीत माझ्या. राजा सजी महाली सौख्य कधी मिळाली, राजा सजी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. या ओळींचा अर्थ असा आहे की ज्या मोठ्या महालात राजा राहतो त्या सर्व सुखसुविधा मला या माझ्या झोपडीत मिळाल्या आहेत. भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पहावे, भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. आकाशाखाली जमिनीवर पडून ताऱ्यांकडे पाहता येते आणि याच माझ्या झोपडीत प्रभूचे नामस्मरण करता येते. पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. या ओळींचा अर्थ असा आहे की पहारेकरी आणि तिजोऱ्या राजमहालात असूनसुद्धा चोऱ्या होतात, पण माझ्या झोपडीला साधं दारही नाही, त्यामुळे चोऱ्याही होत नाही, कारण की माझ्याजवळ चोरी जाण्यासारखं असं काहीच नाही. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या. या ओळींचा अर्थ असा आहे की राजमहालात पहारेकरी असूनसुद्धा जायला यायला बंदी असते, पण माझ्या या झोपडीत असं काहीच काहीच भीती नाही. महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माये या झोपडीत माझ्या, आम्हा जमीन माळे या झोपडीत माझ्या. या ओळींचा अर्थ असा आहे की महालात बिछाने, कंदील, शामदाने असूनही आम्हाला समाधान मिळत नाही. आम्हाला समाधान मिळते ते फक्त आमच्या झोपडीतच. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा. कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. या ओळींचा अर्थ असा आहे की सुख येत असलं, जात असलं तरी ते कोणासाठी कधी थांबत नाही. या माझ्या झोपडीत कधीच कोणाचा बोजा नाही. पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे. पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे. शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. या ओळींचा अर्थ असा आहे की माझ्या झोपडीतील सुख आणि शांती बघून देवेंद्रही लाजेल, कारण ते सुख आणि शांती चिरंतन टिकणारे आहे. जर माझ्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.